जम्मू काश्मीरमधील पेहेलगाम येथे अतिरेकी हल्ला झाल्याने संपूर्ण देशात खळबळ उडवली आहे. विशेषतः महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्यातील नागरिकांमध्ये या घटनेमुळे चिंता वाढली होती. महाराष्ट्रातून सुमारे चार हजार ते पाच हजार पर्यटक काश्मीरला गेले होते. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातून जवळपास पाचशे पर्यटकांचा समावेश होता. या पर्यटकांमध्ये सातपूर येथील सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक बोडके आणि किरण फडोळ हे त्यांच्या कुटुंबियासह पेहेलगाव येथे वास्तव्यास होते. अतिरेकी हल्लीच्या वेळी ते त्या परिसरातच होते. मात्र स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्यांनी सुरक्षित आश्रय घेतला. त्या क्षणी आम्ही अतिशय घाबरलेलो होतो, मात्र स्थानिक लोकांनी आम्हाला खूप मदत केली. त्यांच्या सहकार्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत, असे पुंडलिक बोंडले बोडके यांनी सांगितले. आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी बोडके आणि पडोळ कुटुंबियांनी मुंबईकडे परतीचा प्रवास सुरू केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सध्या पेहेलगाम परिसरात भीतीचे आणि तणावपूर्ण वातावरण आहे. वाहनांची कसून तपासणी केली जात असून सुरक्षा व्यवस्था अधिक कडक कर- करण्यात आली आहे. या भ्याड हल्ल्यात आतापर्यंत अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती असून काही जण गंभीर जखमी झाले आहेत. विशेष म्हणजे अतिरेक्यांनी धर्म विचारून पर्यटकांची हत्या केल्याने ही घटना अधिक घट- धक्कादायक ठरली आहे. पुंडलिक बोडके आणि किरण पडोळे सुखरूप परत असल्याची बातमी नाशिककरांसाठी दिलासादायक असली तरी हल्ल्यामुळे पर्यटकांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे.
पुंडलिक बोडके, मी नाशिकवरून आलो आहे. माझ्यासोबत माझे संपूर्ण अ, कुटुंब आहे. आम्ही गेल्या आठ दिवसापासून काश्मीरमध्ये होतो व काल जो पहलगाममध्ये हल्ला झाला अ, झाला त्या ठिकाणी आम्ही परवा अ, साडेबारा वाजता तिथे होतो. परवा आम्ही दिवसभर तिथे होतो, पण आमच्या मनात पण वाटलं नाही असं की असं काही होऊ शकतंय. पण काल जो काही अचानक जो हल्ला झाला आहे पर्यटकांवर तो खूपच भयानक आहे व खूप वाईट आहे. पण आता आम्ही सर्व सुखरूप आहोत व आमच्यासोबत अ, जे फियाज भाई आहे ते आमच्या कुटुंबाप्रमाणे आमची काळजी घेत आहे व त्यांनी त्यांच्या टीमला पण बोलवलं आहे व इथले जे स्थानिक लोक आहेत ते पण खूप पर्यटकांना मदत करत आहे. त्यामुळे आम्ही सर्व सुखरूप आहोत. आम्ही आता आम्ही उद्या अ, आमच्या मुंबईच्या प्रवासासाठी निघणार आहोत. त्यामुळे आणि माझ्या कालपासून खूप मित्रपरिवाराचे व आमच्या नातेवाईकांचे फोन आले की तुम्ही कसे आहात, पण आम्ही सुखरूप आहोत. आम्ही सर्व महाराष्ट्रातील जनतेला सांगतो की आम्ही सुखरूप आहोत. आपल्या सगळ्यात जास्त महाराष्ट्रातले पर्यटक इथे आहे, ते पण त्यांच्या त्यांच्या परीने सुखरूप आहेत व स्थानिक लोक खूप मदत करत आहेत आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, पेहेलगाम.